नमस्कार, आज आपण त्रिमितीय आकार पाहणार आहोत, म्हणजे 3D. चला तर मग आपण ते त्रिमितीय आकार पाहूया. तर ही आहे इष्टिका चिती. या इष्टिका चितीला चौकोनी चिती असे देखील म्हटले जाते. इष्टिका चितीची समोरील सर्व पृष्ठे ही समान आकाराची असतात आणि इष्टिका चितीची सर्व पृष्ठे ही आयताकार असतात. इष्टिका चितीला किती कडा असतात? तर इष्टिका चितीला 12 कडा असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. या इष्टिका चितीला 12 कडा आहेत. तर या इष्टिका चितीला पृष्ठ किती असतात? या इष्टिका चितीला 6 पृष्ठ असतात, ते आपण पाहूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. या इष्टिका चितीला 8 शिरोबिंदू असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ही झाली इष्टिका चिती. धन्यवाद.
हा आहे घन. घनाचे सर्व पृष्ठ हे समान चौरस आकृती असतात. घनाला चौकोनी चिती असे सुद्धा म्हटले जाते. घनाला 6 पृष्ठे असतात. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. घनाला 8 शिरोबिंदू असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आणि घनाला 12 कडा असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे त्रिकोणी चिती. त्रिकोणी चितीला पृष्ठे असतात 5, 1, 2, 3, 4 आणि 5. त्रिकोणी चितीला कडा असतात 9, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. त्रिकोणी चितीला शिरोबिंदू असतात 1, 2, 3, 4, 5, 6. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे वृत्तचिठ्ठी. वृत्तचिठ्ठीला दंडदोन पण असेही म्हणतात. वृत्तचिठ्ठीचा डबा तुम्ही पाहिला असेल. डबा हा वृत्तचिठ्ठीचा परिचित उदाहरण आहे. वृत्तचिठ्ठीला दोन वर्तुळाकार कडे असतात व एक वृत्ततळ पृष्ठे असतात. हा एक पृष्ठ आहे आणि हा एक पृष्ठ आहे. आपण वृत्तचिठ्ठीला एकही शिरोबिंदू नसतो. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे त्रिकोणी सूची. त्रिकोणी सूचीला 4 पृष्ठे असतात. चला तर आपण पाहूया. 1, 2, 3 व 4. त्रिकोणी सूचीला 4 शिरोबिंदू असतात. 1, 2, 3, 4. त्रिकोणी सूचीला 6 कडा असतात. 1, 2, 3, 4, 5, 6. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे चौकोनी सूची.
या चौकोनी सूचीला 8 कडा आहेत. चला तर आपण पाहू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. या चौकोनी सूचीला 5 पृष्ठे आहेत. 1, 2, 3, 4, 5. या चौकोनी सूचीला 5 शिरोबिंदू आहेत. 1, 2, 3, 4, 5. धन्यवाद.
नमस्कार, ही आहे पंचकोनी सूची. या पंचकोनी सूचीला 6 पृष्ठे असतात. 1, 2, 3, 4, 5, 6. या पंचकोनी सूचीला 6 शिरोबिंदू असतात. 1, 2, 3, 4, 5, 6. या पंचकोनी सूचीला 10 कडा असतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. धन्यवाद. हा आहे अर्धगोल. अर्धगोलाला 2 पृष्ठे असतात. एक वक्राकार पृष्ठ व एक वर्तुळाकार पृष्ठ असतं. या अर्धगोलाला एक कडा असते, एक वर्तुळाकार कडा असते, ही वर्तुळाकार कडा. या अर्धगोलाला कोणताही शिरोबिंदू नसतो. धन्यवाद.
हा आहे गोल. गोल हा वर्तुळाकार असतो. गोलाला कडा व शिरोबिंदू नसतात व गोलाला एकच वर्तुळाकार पृष्ठ असते. धन्यवाद.
नमस्कार, हा आहे शंकू. शंकूला एक शिरोबिंदू असतात, दोन पृष्ठ असतात, एक वक्रपृष्ठ आणि हा वर्तुळाकार पृष्ठ आणि एक कडा असते, वर्तुळाकार कडा. धन्यवाद.
नमस्ते, ही आहे पंचकोनी चित्ती. पंचकोनी चित्तीला 7 पृष्ठे असतात. 7 पृष्ठे असतात. चला तर आपण पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर पंचकोनी चित्तीला 7 पृष्ठे असतात, तर शिरोबिंदू 10 असतात. चला तर आपण पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर पंचकोनी चित्तीला 10 शिरोबिंदू असतात, तर कडा 15 असतात.